शेवटचे शरद सोनावणे बोला चला सोनावणे बोलाय बोला शेवटचे बोला अध्यक्ष मोदय माझी सभागृहाला विनंती आहे माझी सभागृहाला विनंती आहे माझी अध्यक्ष महोदय माझी विनंती अशी आहे की सभागृहामध्ये महाराष्ट्रामध्ये खाली बसून घ्या खाली बसून महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त बळी अरे सर्विकडे आहेत ना महाराष्ट्रात महाराष्ट्रात सर्वात जास्त बळी सर्वात जास्त बळी आम्ही आणबोल अध्यक्ष महोदय मला ऐका हो मी बसू का खाली पंचावन्न लोक मेलीत पंचावन्न लोक मेलीत बोला हो ऐका हो अध्यक्ष महोदय पंचावन्न लोक मेलेत हे ऐका बाबांनो पंचावन्न लोक मेलेत अध्यक्ष महोदय जुन्नर तालुक्या बरोबर महाराष्ट्र सेन्सिटिव्ह झालेला आहे मान्य आहे प्रश्न विचारा प्रश्न विचारतो पॉइंटेड आणि प्रश्नाचं उत्तर सुद्धा अतिशय सुंदर आहे ऐकून घ्या अध्यक्ष महोदय मी मंत्री महोदयांना हात जोडून विनंती करतो अतिशय संवेदनशील मंत्री आहे या खात्याचे मी आपल्याला सांगतो आमच्या मी आपल्याला सांगतो राव ऐकून घ्या <coughs> पंचावन्न लोक जुन्नर मध्ये मेली आणि आता संपूर्ण महाराष्ट्रावर तुम्हाकडून चालू आहे पण माझी तुम्हाला पॉईंट प्रश्न दोनच आहे एक तुम्ही किती उपाययोजना करा काही त्याने फरक पडणार नाही ना सरकारी वेळ सरकारी पैसा मेहरबांनी करून वाया घालू का दोन गोष्टी सगळ्यात पहिले गिरीश भाऊ मी आपल्याला सांगतो दोन रेस्क्यू सेंटर ज्याच्यामध्ये एक हजार नर बसतील नर आणि एक हजार मादी पकडल्यानंतर कळत नर कोण आणि मादी कोण एक जुन्नर तालुक्यामध्ये म्हणजे पुणे जिल्ह्यात आणि एक फॉरेस्टच्या जागा पण आहेत आम्ही आयडेंटीफाय केल्या आपल्या अधिकारी आयडेंटीफाय केलेल्या आहेत आणि एक अहिल्यानगर मध्ये दोन ठिकाणी हे रेस्क्यू सेंटर एक लगवा लगवा एक हजार लोक बसतील असे ते तातडीने तीन महिने म्हणजे नव्वद नव्वद दिवसाच्या आतमध्ये पूर्ण करा त्यांना खायला घाला आतमध्ये त्यांच्यासाठी हॉस्पिटल बनवा एकही माणूस महाराष्ट्रामध्ये मरता कामा नये एक बळी जाणं म्हणजे संपूर्ण कुटुंब देशातडीला लागल्यासारखं आहे अध्यक्ष होत आहे मी कळकळ हात हातोड विनंती करतो राज्याला सगळ्यात गंभीर बाब आहे रेस्क्यू सेंटर नव्वद दिवसाच्या आतमध्ये हे चालू करा त्यांना खायला घाला त्यांना उचला एवढी विनंती करतो धन्यवाद